मंडळी, अट्टल आणि जाणकार अशा तमाम सिनेरसिकांचं लक्ष लागून राहिलेला stree 2 हा हॉरर कॉमेडी सिनेमा पंधरा ऑगस्टला रिलीज झाला आणि निव्वळ दोनच दिवसात पिक्चरनं इंडियात शहात्तर कोटी तर वर्ल्ड वाईड शंभर कोटींचा गल्ला जमवलाय. दोन हजार चोवीस मध्ये प्रभासच्या kalkiनंतर इतकी जबरदस्त ओपनिंग मिळालेला stree 2 हा दुसराच सिनेमा आहे. ना कुठला सुपरस्टार, ना साऊथवाल्यांसारखा धरकी आपट मार, ना पांचाट गाण्यांचा भडीमार, तरी बी stree 2 पोहोचलाय शंभर कोटी पार. जिथं सलाम, आमिर, अक्षय, शाहरुखचे बिग बजेट सिनेमे बॉक्स ऑफिसवर सपशेल उलटत्यात, तिथं या स्त्री नावाच्या सिनेमानं मग तो पहिला भाग असू निदान दुसरा पब्लिकला बेकार भुरळ घातली आहे. एवढंच काय, पहिल्याच दिवशी शाहरुख खानच्या जवान आणि रणबीरच्या ॲनिमल सारख्या हिट सिनेमांचे रेकॉर्ड सुद्धा तोडून टाकले आहेत. त्यामुळं सध्या जिकडं तिकडं चोहीकडं फक्त stree 2 सिनेमाची चर्चा आहे. मंडळी, stree 2 हा सिनेमा सहा वर्षांपूर्वी आलेल्या स्त्री या सिनेमाचा सिक्वेल आहे आणि तुम्हाला आठवत असेल की सहा वर्षांपूर्वी आलेल्या स्त्रीच्या शेवटच्या सीनमध्ये डायरेक्टरने एक जबरदस्त सस्पेन्स ठेवला होता. त्यामुळे नक्की स्त्री कोण आहे आणि ती परत येणार का, ती कशी गायब झाली याबद्दल प्रेक्षक आपापले तर्क लावत होते. तेव्हाच stree 2 येणार अशी चर्चा होती आणि बघता बघता stree 2 रिलीज झाला. आता सिनेमात नेमकं हाय काय, लोकांनी सिनेमा इतका का डोक्यावर घेतलाय आणि थिएटरला जाऊन सिनेमा का पाहावा याची पाच कारणं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. मंडळी, stree 2 हा rajkumar rao, pankaj tripathi आणि shraddha kapoor यांच्या करिअर मधला सर्वात मोठा सिनेमा बनण्याच्या मार्गावर आहे. आता वीकेंड म्हणजे शनिवार रविवार बघता येत्या दोन दिवसात ही स्त्री दोनशे कोटींचा टप्पा पार करेल असं बोललं जात आहे. आता आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांनी stree 2 सिनेमा डोक्यावर का घेतलाय त्याची पाच कारणं जाणून घेऊ. तर पहिलं कारण म्हणजे fresh and unique story line. मंडळी, जरी stree 2 हा स्त्री सिनेमाचा सिक्वेल असला तरी सुद्धा स्त्रीमधले कॅरेक्टर्स आणि त्यांची नावं याबद्दल थोडीशी समानता जोडली तर stree 2 सिनेमाची एकूण कथा आणि त्यातले टर्न अँड ट्विस्ट एकदम नवे आहेत, जे तुम्हाला खुर्चीला खिळवून ठेवण्यासाठी पुरेसे आहेत. वर कॉमेडी सिनेमा असून सुद्धा त्यातले हॉरर सीन्स खूप अंगावर येतात. आता मूळ गोष्ट सांगून त्यातला सस्पेन्स सांगून तुमचा सिनेमा पाहण्याचा मूड ऑफ करणार नाही, पण एवढं नक्की सांगतो, एकूणच सिनेमाची गोष्ट इंटरेस्टिंग आणि पैसा वसूल असल्यानं तुम्ही तुमच्या स्त्रीसोबत किंवा फॅमिलीसोबत जाऊन पिक्चर थेट थिएटरला जाऊन पाहू शकता. Stree two super duper hit होण्याचं दुसरं कारण आहे सगळ्या ऍक्टर्सची जबरदस्त आणि मुरलेली ऍक्टिंग. म्हणजे या सिनेमात rajkumar rao, pankaj tripathi, अपारशक्ती खुराणा, shraddha kapoor आणि अभिषेक बॅनर्जी यांच्या प्रमुख भूमिका आहेत.
या सर्व कलाकारांनी स्टोरीला आपल्या जिवंत अभिनयानं एक वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलाय. दरम्यान यातला प्रत्येक कलाकार ज्या ज्या वेळी स्क्रीनवर येतो त्या त्यावेळी प्रेक्षकांचे डोळे सुकावतात. उगाचेच ओढून ताणून आणलेले एक्सप्रेशन्स नाहीत की ऍक्टिंगच्या नावाखाली केलेला फालतूपणा नाही, जे काय ते एकदम ओरिजिनल. त्यामुळे सिनेमात दाखवलेले प्रसंग, इमोशन्स, ऍक्शन सिक्वेन्स सगळ्या ऍक्टर्सच्या परफॉर्मन्समुळे जबराट झालंय. shraddha kapoor तर या सिनेमात फार वेगळी दिसली आहे. एक तर दिसायला देखणीवर ऍक्टिंग सोन्यावानी, त्यामुळे तिचा परफॉर्मन्स तर अजिबात चुकवायचा नाही. तुम्ही आधी तिचं कोणतं काम पाहिलं, किती काम पाहिलं, तुम्हाला ती आवडते की नाही, या सगळ्या गोष्टी बाजूला पडून तुम्ही श्रद्धाचं डाय हार्ट फॅन होणार हे नक्की आहे. तसा तिला स्क्रीन टाइम कमी आहे, पण जेवढा मिळालाय तेवढ्यात तिनं सिनेमा खाल्लाय. आता stree 2 थिएटरला पाहण्याचं तिसरं कारण म्हणजे तुम्हाला मिळणारं कम्प्लीट फॅमिली एंटरटेनमेंट. म्हणजे आजकाल फॅमिली सोबत बघावे तसे चित्रपट फार कमी दिसून येतात. म्हणजे क्राईम, मारधाड किंवा उगाची चुम्माचाटी यामुळे लोक आपल्या फॅमिलीसोबत निर्धास्त थिएटरला सिनेमे पाहू शकत नाही. पण stree 2 हा तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत शंभर टक्के बघू शकता. सिनेमात काही situational double meaning comedy dialogue आहेत, पण त्यानं तुमच्या बालमनावर विपरीत परिणाम होणार नाही असं डायरेक्टरचं म्हणणं आहे. बाकी पिक्चर बघितल्यानंतर एक ओव्हरऑल फॅमिली एंटरटेनर बघितल्याचं समाधान प्रेक्षकांना मिळतं. त्यामुळेच या पिक्चरला दिवसेंदिवस गर्दी होत असल्याचं दिसत आहे. पुढं चौथं कारण म्हणजे सिच्युएशनल कॉमेडीचे सीन्स आणि त्यातल्या पंच लाईन्सची तुफान डायलॉग डिलिव्हरी. म्हणजे पिक्चर जवळपास अडीच तासाचा आहे. पहिल्या हाफमध्ये पिक्चर एकदम हलका फुलका आणि एंटरटेनिंग आहे. बऱ्याच ठिकाणी सिच्युएशनल कॉमेडी सीन्स क्रिएट केले, त्यामुळं तुम्ही हसण्यापासून स्वतःला अजिबात रोखू शकत नाही. शिवाय सगळ्याच ऍक्टरांची डायलॉग डिलिव्हरी, खास करून pankaj tripathi ची, आहा हा खतरनाक. आणि आता सर्वात शेवटचं आणि इंटरेस्टिंग कारण म्हणजे चंदेरी पुराणची कॉन्सेप्ट. म्हणजे या पिक्चरची स्टोरी उलगडताना डायरेक्टरनं चंदेरी पुराण या मायथॉलॉजी कन्सेप्टचा वापर केलेला आहे. त्या पुराणातलं एक कॅरेक्टर आणि स्टोरी सिनेमात अशी उलगडून दाखवली आहे की ते अनुभवताना आपली उत्सुकता ताणली जाते, प्लस त्यामध्ये आपला इंटरेस्टही वाढतो. या युनिक कॉन्सेप्टमुळं पिक्चरची हवा होते. तर आता आणखी बोनस गोष्टी म्हणजे सिनेमात काही सुपरस्टारचे कॅमिओ सुद्धा आहेत. ते सुपरस्टार कोण त्याचा स्पॉइलर आम्ही इथं तुम्हाला देणार नाही, पण एक मात्र समजून जा, पिक्चर बघताना हे कॅमिओ तुम्ही खूप एन्जॉय कराल. शिवाय त्यात मदमस्त मदनिका तमन्ना भाटियानं जे आज की रात हुस्न का मजा आंखों से लीजिए हे जे आयटम सॉन्ग केलंय ते तर म्हणजे काळ्या घेवड्याच्या आमटीला दगडाची फोडणीच बस. आणि सगळ्यात शेवटी पिक्चर संपल्यानंतर वरुण धवन आणि श्रद्धाचं एक आयटम सॉन्ग आहे.
त्याआधी पोस्ट क्रेडिटमध्ये डायरेक्टरनं दोन सीन असे ठेवलेत ज्यामधून मॅडॉक फिल्म्सनं स्त्री, मुंजा व भेडिया या युनिव्हर्सचं एकमेकांशी असलेलं छान कनेक्शन एस्टॅब्लिश करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते कसं हे तुम्ही पिक्चर बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. म्हणजे पहिल्या पार्टमध्ये स्त्री पुरुषांना उचलून घेऊन जायची तर दुसऱ्या पार्टमध्ये सरकटा स्त्रियांना उचलून घेऊन जातो. आता कोण आहे हा सरकटा आणि कशी आहे ही इंटरेस्टिंग फिल्म ज्याला सध्या जगभरात लोकांनी डोक्यावर घेतलंय, हे तुम्ही हमखास थिएटरात जाऊन बघा आणि त्यानंतर तुमच्या मनात फिल्मविषयी जे काही चार शब्द येतील ते या व्हिडिओच्या कमेंट बॉक्सात फेकून आणा. अहो, आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असे आणखीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.